नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटमध्ये आपलं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीला काही ठळक बातम्यांवर एक नजर टाकूयात. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दिबा पाटील यांचंच नाव. विकसित भारतासाठी महिला बालविकास योजनांची प्रभावी अंमलबजावणी करा, केंद्रीय मंत्री अन्नपूर्णा देवी यांचं आवाहन. अपघात प्रकरणी गौतमी पाटीलला चौकशीला बोलावण्याची मागणी. आणि अजित पवारांनी खोटं बोलणं सोडावं, छावा संघटना यांचं आवाहन. नमस्कार, हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं नामकरण लोकनेते दिबा पाटील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ असं करण्याच्या प्रस्तावाला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. तसंच या नामकरणाच्या मागणीसाठी आंदोलनकर्त्यांवर दाखल झालेले गुन्हे मागे घेण्याचा आणि पुणे आणि छत्रपती संभाजीनगर येथील विमानतळांच्या नामविस्ताराचा प्रस्तावही लवकरच मंजूर होणार असल्याचं फडणवीस यांनी स्पष्ट केलंय. केंद्रीय महिला व बालविकास मंत्री अन्नपूर्णा देवी यांच्या अध्यक्षतेखाली दूरदृश्य प्रणालीद्वारे बैठक आयोजित करण्यात आली. यावेळी विकसित भारताच्या दिशेने वाटचाल करताना महिला व बालकांच्या सर्वांगीण विकासासाठी राबवण्यात येणाऱ्या योजनांची प्रभावी अंमलबजावणी सर्व राज्यांनी करावी, यासाठी केंद्र शासन सर्वतोपरी सहकार्य करेल असं प्रतिपादन केंद्रीय महिला व बालविकास मंत्री अन्नपूर्णा देवी यांनी केलंय. 30 सप्टेंबर रोजी नृत्यांगना गौतमी पाटीलच्या गाडीमुळे पुण्याजवळ झालेल्या अपघात प्रकरणी जबाबदारी निश्चित करून तिला चौकशीसाठी बोलवण्याची मागणी शिवसैनिकांकडून करण्यात आली आहे. या दरम्यान अपघातातील जखमी व्यक्ती मंगेशकर रुग्णालयात दाखल असून उपचाराचा मोठा खर्च कुटुंबियांवर पडत असल्याचं सांगत शिवसैनिकांनी पोलीस स्टेशन समोर धरणे आंदोलन सुरू केलंय.
आज आम्ही इथे सिंहगड पोलीस स्टेशनच्या बाहेर या रात्रीच्या वेळी बसण्याचं कारण इतकंच आहे की मरगळे म्हणून एक व्यक्ती आहे, त्यांचा 30 तारखेला ॲक्सिडेंट झाला, तेही नवले ब्रिजच्या जवळ. आणि ज्या गाडीमुळे ॲक्सिडेंट झाला ती गाडी होती गौतमी पाटील या नृत्यांगणीची. आणि त्या सगळ्या प्रकरणामध्ये ती सुद्धा तेवढीच दोषी असताना सुद्धा अजून देखील म्हणजे आता 30 तारखेला तिला नोटीस पाठवली आहे असं सिंहगड पोलीस स्टेशनकडनं आम्हाला सांगण्यात येत आहे. मात्र आज जवळजवळ 3 तारीख आलेली आहे, 3 तारीख पण संपलीच म्हणायची. असं असताना देखील सुद्धा गौतमी पाटीलला पोलीस स्टेशनला बोलवण्यात आलेलं नाहीये. ती वेगवेगळ्या ठिकाणी तिचे शो करते आहे, नाचतीये, बागडती आहे, पैसे कमवतीये. मात्र हे जे गरीब कुटुंब आहे त्यांची ही मुलगी आहे आणि त्यांचं रिक्षावरती पोट आहे. आज दीनानाथमध्ये ते ऍडमिट आहेत. दिवसाला जवळजवळ 1 लाख रुपये खर्च असताना ही गौतमी पाटील नावाची निर्लज्ज आज शो करत दिवसाला 10-10 लाख रुपये कमवतीये, मात्र या कुटुंबाच्या संवेदना जाणून घेण्यासाठी सुद्धा तिला वेळ नाहीये आणि पोलिसांना सुद्धा त्यासाठी वेळ नाहीये. त्यासाठीच आम्ही सनदशीर मार्गाने आज या पोलीस स्टेशनच्या बाहेर.
छावा संघटनेचे विजय घाडगे यांनी अजित पवारांवर आता टीका केली आहे. त्यांच्या एवढं पैशाचं सोंग कोणीच करू शकत नाही. त्यांनी 70,000 कोटींचं सोंग केलंय. ज्या लोकांनी आमच्यावर हल्ला केला त्या लोकांना पक्षात घेणार नाही असा शब्द पवारांनी दिला होता, मात्र त्यांचं पक्षात प्रमोशन केलंय असा आरोप घाडगे यांनी सूरज चव्हाण यांच्या मारहाण प्रकरणी केलाय.
अजित पवारांनी अशी दुटप्पी चुकीची भूमिका घेणं सोडावं, खोतांड बोलणं सोडावं आणि शब्दाचे किती पक्के आहेत ते महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. ज्यावेळेस लातूरमध्ये माझ्यासोबत माझ्या सहकाऱ्यांना ज्यावेळेस तुमच्या लोकांनी हल्ला केला त्यावेळेस तुम्ही मला शब्द दिला होता की ज्या लोकांनी हल्ला केला त्या लोकांना आम्ही पक्षात घेणार नाही. हा माझा शब्द आहे आणि मी शब्दाचा पक्का आहे म्हणून तुम्ही आम्हाला त्यावेळेस सांगितलं होतं. तुम्ही 15-20 दिवसात त्याला त्या व्यक्तीला तुम्ही पक्षात प्रमोशन केलं त्याचं, म्हणजे तुम्ही किती शब्दाचे पक्के आहेत आणि किती खरे बोलणार आहेत हे महाराष्ट्राला कळालेलं आहे. आणि सोपं नाही, अजित पवार जेवढं चुकीचं तुम्ही वागचाल तेवढं तुम्हाला शेतकऱ्याचे पोरं धारेवर धरणार आहेत. तुम्ही सोंग पेंग हे सगळं सांगू नका. ज्या दिवशी शेतकऱ्यांच्या पोरांनी ठरवलं ना तुमचं काय सोंग होऊन जाईल ते तुम्हाला कळणार सुद्धा नाही.
पुण्याच्या हवेली तालुक्यातील कोरेगाव मूळ येथे विजयादशमी निमित्त एका व्यक्तीनं हवेत गोळीबार केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालाय. सार्वजनिक ठिकाणी असा प्रकार कसा घडू शकतो, महाराष्ट्राचा बिहार झालाय का, असा सवाल नागरिक सोशल मीडियावर आता उपस्थित करतायत. या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. उर्वरित काही महत्त्वाच्या बातम्यांवर एक नजर टाकूयात. बीडमधील श्री क्षेत्र मच्छिंद्रनाथ गडावरील मंदिर बांधकामासाठी भाविकांनी मदत करावी असं आवाहन आमदार सुरेश धस यांनी केलंय. तर या मंदिरासाठी लागणारे विशिष्ट दगड हे देगलूरहून आणलं असून त्यांना घडवणं आणि मंदिरासाठी बसवणं यासाठी मोठा खर्च अपेक्षित आहे. तसंच मंदिराच्या 109 फूट उंच कळसावर नाथ संप्रदायाचा ध्वज फडकणार असून यासाठी 72 कोटीचा खर्च अपेक्षित असल्याची माहिती धस यांनी दिली आहे.
मी नाथ भक्तांना या ठिकाणावरून एवढीच विनंती करेल की देगलूरवरून दगड वाहून आणणे, इथं आणल्याच्या नंतर त्याला कट करणे, घडवणे आणि घडवून मंदिराच्या कामास बसविणे योग्य करणे यासाठी जो एकंदरीत खर्च येणार आहे त्या दगडाच्या साईज वेगवेगळ्या राहणार. तर वेगवेगळ्या दगडाच्या साईज आणि त्याच्या किमती आम्ही पुढच्या 4-5 दिवसामध्ये या ठिकाणी जाहीर करू. म्हणजे ते काही गावांना किती दगड द्यायची हा निर्णय.
पुणे शहरातील अनधिकृत फ्लेक्स आणि बॅनर विरोधात महानगरपालिकेच्या पथकाने कालपासून मोठी कारवाई सुरू केली आहे. पहाटेपासूनच सुरू झालेल्या या कारवाईत 15 क्षेत्रीय कार्यालयांच्या हद्दीतील एकूण 2500 अनधिकृत बॅनर काढून टाकण्यात आले. सिंधुदुर्गातील शिरोडा वेळारच्या समुद्रात पर्यटनासाठी आलेले बेळगाव येथील 8 पर्यटक बुडल्याची दुर्दैवी घटना काल दुपारी घडली आहे. या 8 जणांपैकी एका महिलेला वाचवण्यात यश आलं असून पाण्याचा अंदाज न आल्याने हे 8 जण बुडल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय. रायगडच्या खालापूर तालुक्यातील सांगडे येथील जंगलात खैरांची तस्करी करणाऱ्यांवर वन विभागाने धाड टाकत एका इको गाडीसह 10 लाखांचा मुद्देमाल जप्त केलाय. खालापूर वनपरिक्षेत्र अधिकारी राजेंद्र पवार आणि त्यांच्या टीमने ही कारवाई केली आहे. मात्र धाड पडताच अंधाराचा फायदा घेत आरोपी गाडी सोडून पसार झाले. विश्रांती घेतलेल्या पावसाने 8 दिवसांनंतर भंडाराच्या लाखांदूरात हजेरी लावली आहे. लाखांदूरसह पवनी तालुक्यातही काही भागात विजांच्या कडकडाटासह आणि वादळी वाऱ्यासह हा पाऊस बराच वेळ सुरू होता. तर या पावसाने भात पिकाला फटका बसण्याची शक्यता असून शेतकरी पुन्हा एकदा चिंतातूर झाल्याचं पाहायला मिळालं. या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.